राष्ट्रहिताला प्राधान्य देत लष्करानं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले असून दारुगोळा युनिटची पुनर्रचना करून त्यात तंत्रज्ञानाचा वापर वाढवला आहे. आता यात संपर्क यंत्रणा, ड्रोनद्वारे देखरेख याचा देखील समावेश करण्यात आला आहे, अशी माहिती लष्कर प्रमुख मनोज पांडे यांनी दिली. ते आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भारताची अर्थव्यवस्था मजबूतीने पुढे जात आहे. नियंत्रण रेषेजवळ स्थिती संवेदनशील मात्र स्थिर असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच 2023मध्ये जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचाराच्या घटनांमध्ये घट झाली असून तिथलं वाढलेलं पर्यटन सकारात्मक संकेत देत असल्याचं देखील ते म्हणाले. सरकारच्या धोरणांमुळे तसंच स्थानिक प्रशासन, लष्कर, सुरक्षा दल आणि शांतता करार या सामूहिक प्रयत्नांमुळे मणिपूरमध्ये गेल्या वर्षभरात परिस्थिती सुधारली असून हिंसाचाराच्या घटनांमध्ये घट झाली आहे. तसंच इथं स्थैर्य आलं आहे असं त्यांनी सांगितलं. बदलत्या काळानुसार अनुकूल धोरण आणण्यावर लष्करानं भर दिला असून अग्निपथ आणि अग्निवीर हे त्याचंच उदाहरण आहे असं मनोज पांडे म्हणाले. भारताची अर्थव्यवस्था 2000